नमस्कार, मी प्रियांका, B News आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. प्रशांत कोरटकर परदेशात पळून गेल्याची शक्यता. कोरटकरचा पासपोर्ट त्याच्या पत्नीकडून जुना राजवाडा पोलिसांच्या पथकाकडे जमा. Kolhapur आतील उर्मिला टॉकीज समोर उभारण्यात येणाऱ्या बहुमजली पार्किंग इमारतीचं काम अजूनही अपूर्णच. प्रशासकांच्या आदेशालाही वाटाण्याच्या अक्षता. इचलकरंजीत कापूस गोदामाला आग लागून ऐंशी लाखांचं नुकसान. लोकवस्तीजवळ आग लागल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. शिवाजी विद्यापीठ नामविस्तार विरोधात कृती कार्यक्रम जाहीर. सव्वीस मार्च रोजी विद्यापीठासमोर होणार जयघोष. आणि आदमापूरमधील बाळूमामा भंडारा यात्रेला प्रारंभ. वीस ते अठ्ठावीस मार्चपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्रमधील सुमारे पाच लाखाहून अधिक भाविकांची उपस्थिती.